नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड. शेतकरी मित्रांनो, परत एकदा सोलापूर मार्केटमध्ये पांढऱ्या कांद्याचा बाजारभावामध्ये मोठी उछाल झालेली आहे. काल पाच हजार रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला होता, परंतु आज परत एकदा बाजारभावामध्ये वाढ आहे. ती बा वाढ कशा प्रकारे आहे आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला त्या अ, लिलावाचा व्हिडिओ सुद्धा दाखवणार आहे. काल एका व्हिडिओला मला भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट केला, हे व्हिडिओ फेक आहे आणि आजच्या तारखेचा नाहीये. तर त्यांना सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला आहे आणि मोठा अ, बाजारभाव वाढलेला आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये पांढऱ्या कांद्याचा जे काही बाजारभाव आहे ते वाढलेला आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये पांढऱ्या कांद्याचं जे काही आवक आहे ती सात ते दहा गाड्याची आवक आहे. आवक मात्र घटलेली आहे आणि हायस्ट आज सोलापूर मार्केटमध्ये काही बाजारभाव गेलेला आहे ते सहा हजार रुपयापर्यंत गेलेला आहे. तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहेत, परंतु जे काही सरासरी एक नंबर जो काही बाजारभाव पाहत आहात तुम्ही सोलापूर मार्केटमध्ये चार हजारच्या वरती रुपये गेलेला आहे. चार हजारच्या वरती एक नंबर बाजारभाव भेटत आहे, दोन नंबर तुम्हाला तीन हजारच्या वरती, म्हणजे सरासरी चांगला बाजारभाव पांढऱ्या कांद्याला पण भेटत आहे. आपण लाल कांद्याचाही सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहेत आणि जुन्या कांद्याचाही व्हिडिओ बनवलेला आहेत. तुम्ही चॅनलवरती भेट द्या आणि व्हिडिओला बघा आणि चॅनलला फॉलो नक्की करा, कारण की असेच कांदाविषयक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तर लवकरात लवकर चॅनलला भेट द्या आणि चॅनलला नक्की फॉलो करून घ्या. धन्यवाद.
चार हजार रुपये, पंचेचाळीस, पाच हजार रुपये, पंचावन्न सौ, छह हजार रुपये, छह हजार रुपये, छह हजार रुपये.